चोर आले आणि कुत्र्याने झोपून घेतलं. गाढव कुत्र्याला म्हणलं भूक. कुत्रं म्हणलं इंटरेस्ट नाही, ही अवलाद मला कधी ताजी भाकर घालीत नाही, म्हणला याचा सुपडा साफ होऊ दे, आपल्याला भुकायचं नाही. गाढव म्हणलं मी भुकल. कुत्रं म्हणलं भूक बा, तुला किडा तर भूक, पण आपल्याला इंटरेस्ट नाही. गाढव लागलं भुकायला, त्याचा भसाडा आवाज, चोर गेले पळून. पण मालकाची मोडली झोप, त्यानं दांडकं घेतलं ना असं रेटावलं गाढव. मग कुत्रे त्याला म्हणलं जय हरी. तो म्हणला बरगडीच नाही राहिली तर काय जय हरी. मग त्या कुत्र्याने त्याला सांगितलं बावळाटा, ज्याचं काम त्यांनी करावा, पॅन्ट शर्ट आम्याच घालावा, फेटे आम्याच बांधावा. बावळ्याचा बाजार झाला सगळा. हे श्रीमंत चांगले बसून लोक जेवत होते मांड्या घालून, या श्रीमंतांना किडा आला, यांच्या काय बापाचं गेलं तर उभ्यानं जेवण सुरू केलं. ते वरडना.
बबनराव काय लेका ह्यो उन्हातानाचा आलाय, झटका आला आणि मेलं म्हणजे काय करायचं?
इथं माझा गहू आहे, 2 एकर गहू आहे इथं.
हे काय 2 एकर आहे बे?
बघू दे याचा 2 एकर गहू बघूया.
बघूया, चला.
तुला मिशी फुटली नाही आणि तू मला शिकवतो 2 एकर गहू आहे.
बबनराव नीट चला.
मी नीट चालतोय.
तर पायात चप्पल नाही काय नाही लागला तुम्ही हे करायला.
पायात चप्पल, माझी चप्पल तू घातली.
हो, तर चप्पल घातली. तुमचं मला दाखवा, तुमचं कुठं लावलाय?
ऊस नाही.
मग काय आहे?
कामकाडीत असेल बघ.
मग काय आहे?
2 एकर गहू आहे.
काय गहू?
मला या बेवड्याची शेती बघायची आहे.
ठीक आहे,
दारू पिऊन शेती कसा करतोय?
काय आहे? हा, मग शेतीकडे तिकडं काय करायला लागला तुम्ही?
अरे ह्यात काय उगावलंय बघ की.
गहू आहे गहू.
गहू आहे का गहू?
शेतकरी आहेस ना तू?
अरे त्याचं काय उगावलंय? काँग्रेस उगावलंय.